आपण कशा संदर्भात उपोषणाला बसलेले आहेत?
सर्वप्रथम मी बैले दिलीप बळाजी, सहशिक्षक, मुक्तेश्वर माध्यमिक विद्यालय लातूर. त्याचबरोबर माझे सहकारी श्री रेकुळाड दीपक सुभाषराव, सहशिक्षक, मुक्तेश्वर माध्यमिक विद्यालय लातूर. आम्ही दोघेही आज शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालय लातूर यासमोर सत्याग्रहासाठी बसलेलो आहोत. याच्यासाठीच्या आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये माहे डिसेंबर 2024चे आमचे 30 दिवसाचे वेतन मागवण्यात आलेले आहे. 31 दिवसाचे म्हणजे एक दिवसाचे वेतन देण्यात यावे. त्याचबरोबर आमचा वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव, माझा वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव 6.5 वर्ष व रेकवाड सरांचा वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव 4.5 वर्षापासून प्रलंबित आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीत पात्र असूनही आमचा प्रस्ताव अद्यापही दाखल करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर 5 जुलै 2019 ते 16 जुलै 2019 या कालावधीतील 12 दिवसाचा थकीत वेतन, त्याचबरोबर 22 डिसेंबर 2021चे एक दिवसाचे वेतन, असे एकूण 13 दिवसाचे थकीत वेतन आमचे बाकी आहे, ते आम्हाला देण्यात यावे. त्याचबरोबर आमचे विविध मार्गाने आर्थिक व मानसिक शोषण तिथे केले जात आहे, ते थांबवण्यात यावे. त्याचबरोबर आम्हाला वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी 50,000 रुपयाची मागणी संस्था सचिव व मुख्याध्यापिका यांच्याकडून केली जात आहे. त्याचबरोबर जे काही आमची वार्षिक वेतनवाढ असते त्यासाठी 35,000 रुपयाची मागणी त्यांनी केलेली होती, ते देण्यास आम्ही नकार दिलेला आहे. या सर्व कारणांमुळे आमची वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव दाखल केला जात नाही. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारे नाना प्रकारे आम्हाला त्रास देण्याचं काम ते केले जाते. त्याचबरोबर जातीय द्वेषभावनेतून आम्हाला हीन दर्जाची वागणूक इथं दिली जात आहे. त्याचबरोबर संस्थेचा जो कारभार आहे तो खूप अनागोंदी अशा स्वरूपाचा, बेबंदशाही आहे, एकाधिकारशाहीने ते तुघलकी अशा स्वरूपाचा कारभार चालवतात. याचं मुख्य उदाहरण म्हणजे शिक्षकेतर 4 कर्मचारी आमच्या विद्यालयामध्ये आहेत, त्यापैकी फक्त एकच कर्मचारी शाळेमध्ये असतो. एक कर्मचारी संस्था सचिवाच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करतो. एक कर्मचारी बाबळगाव येथील पॉलिटेक्निक पूर्वी होतं, आता तिथे इंग्लिश स्कूल चालते, तिथं सेवक म्हणून कार्य करतो. आणि एक शिक्षकेतर कर्मचारी त्या संस्था सचिवाच्या या मेहुणी आहेत त्या शाळेत आजपर्यंत कधी आलेले आहेत. म्हणजे तिन्ही कर्मचारी एकही दिवस शाळेत न येता त्यांचा नियमित वेतन मात्र अदा केलं जातं. म्हणजे या स्वरूपाच्या याही पलीकडे जाऊन शालेय पोषण आहाराचा महत्त्वाचा मुद्दा हा इथं अधोरेखित मला करावा असा वाटतो. शालेय पोषण आहारामध्ये कुठल्याही स्वरूपाच्या मेनूचं पालन केलं जात नाही. खूप दर्जाहीन अशा स्वरूपाची शालेय पोषण आहार दिला जातो. आणि विशेष म्हणजे खिचडी हा एकच प्रकार तिथं देण्यात येतो. खिचडीमध्ये मागं आळ्या, त्याच्याबरोबर खडे, वेगवेगळ्या स्वरूपाचा वास येणं, केस असे आढळून आलेले होते. त्याची कल्पना मुख्याध्यापिकांना दिलेली होती, पण त्यांनी त्याकडं दुर्लक्ष केलं. त्या संदर्भात सुद्धा मी वेगवेगळ्या कार्यालयामध्ये तक्रार दिली आहे. पण खंत या गोष्टीची वाटते की खूप सारे आज जवळपास जूनपासून आम्ही तक्रारी देतो आहोत, निवेदनं देतो आहोत. जवळपास 101 निवेदनं आमची झाली असतील, पण याची दखल ठोस प्रमाणावर किंवा योग्य रीतीनं घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळं शेवटी कंटाळून आम्हाला आज सत्याग्रहाला इथं बसावं लागते. आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्हाला हा सत्याग्रह कंटिन्यू करावा लागेल व त्याच्याही पलीकडे जाऊन जर या मागण्या इथं मिटत नसतील तर आम्हाला न्यायालयातसुद्धा जावं लागेल. पण या मधल्या काळात जर आमच्या जीविताचं जर बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण, हा प्रश्न मला या क्षणी विचारावासा वाटतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.